बाळापूर तालुक्यात गौण खनिजाची अवैध वाहतूक खुलेआम सुरू आहे. हा प्रकार जिल्हाधिकारी अजित कुंभार गस्तीवर असताना त्यांनी केलेल्या कारवाईनंतर समोर आला. यामुळे त्यांनी गौण खनिजाचं अवैध उत्खनन आणि वाहतूक सुरू असलेल्या भागातील मंडळ अधिकारी आणि तलाठ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार मंगळवारी मंडळ अधिकारी आणि 6 तलाठ्यांना कारणे दाखवा नोटीस दिल्यानं प्रशासनात खळबळ उडाली आहे.
बाळापूर तालुक्यात गौण खनिजाचं अवैध उत्खनन करून वाहतूक नित्यनियमानं सुरू आहे. तलाठी, मंडळ अधिकारी यांची जबाबदारी असणारे अधिकारी कर्मचारी मुख्यालयी राहत नाहीच. तालुक्यातील अनेक गावांमध्ये घरकुल बांधकाम, शासकीय कामं सुरू आहेत. मात्र त्यासाठी वाळू, मुरुम, मातीची विनापरवाना भरदिवसा वाहतूक सुरू असल्याचं चित्र आहे. ग्रामीण भागातून दररोज हजारो लहान मोठ्या वाहनातून हजारो ब्रास गौण खनिजाची चोरी होते. महसूल आणि पोलीस प्रशासनाकडून कारवाई होत नसल्यामुळे गौण खनिज माफियांची मुजोरी वाढली आहे. त्यातच हा प्रकार जिल्हाधिकारी अजित कुंभार गस्तीवर असताना त्यांनी केलेल्या कारवाईनंतर पुन्हा समोर आला. यामुळे त्यांनी गौण खनिजाचं अवैध उत्खनन आणि वाहतूक सुरू असलेल्या भागातील मंडळ अधिकारी, तलाठ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार मंगळवारी मंडळ अधिकारी आणि 6 तलाठ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे.